अ, काय झालं, एक भिगवणमध्ये माझ्या नवऱ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला होता. खोटा गुन्हा, बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथं अ, माझ्याकडून अ, साहेबांनी माझ्याकडून मिटवण्यासाठी अ, एक लाख रुपये घेतलं. तर त्यातमध्ये माझ्या दिराची गाडी तिथं पोलीस स्टेशनला जप्त आहे. तर अ, ज्याच्या नावावर गाडी आहे किरण प्रल्हाद काळे, त्यांचं काय म्हणणं आहे, अ, किरण प्रल्हाद काळ्यांचं, परत अ, शेवकत पठाण, त्यांचं काय म्हणणं आहे, ही तुझी बाक्या तुझी भाऊजाई ती गाडी तुला देऊन देईना, तुझी भाऊजाई त्या गाडीचा विरोध करते, असं माझ्या विरुद्ध माझ्या दिराला भडकून देऊन त्यांनी मला मारायची धमकी देतात. आणि ते म्हणतात मला जर ती रेकॉर्डिंग तुझी सापडली तर मी पुढच्या पुढं काय करेन ह्याचा नियम लागून देणार नाही, असं ती मला धमकी देतात मारायची. मी त्यांच्या विरुद्ध अर्ज राशीन पोलीस स्टेशनला दिलेला असताना राशीनच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोलावणं केलेलं नाही. एवढीच माझी विनंती, त्यांना बोलावणं व्हावा, त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा. माझा त्या गाडीची काही संबंध नाही, तरी बी त्यांनी जाणून बुजून मला जाणून बुजून ते म्हणतात का नीलमनी हे सांगितलं आहे का गाडी त्यांना देऊ नका, गाडी काय माझ्या नावावर नाही, काहीच नाही. तरी बी माझा दीड लाख रुपये जात असताना त्यांनी मला ब्लॅकमेल करायचं ठरलं. ही म्हणतात गाडीत तुझा काय संबंध आहे, तू माझी गाडी का देऊन देत नाही. मी म्हणते तुमची गाडीचा माझा काय संबंध आहे, गाडी माझ्या नावावर नाही आहे, प्रल्हाद किरण काळेच्या नावावर गाडी आहे. तर एवढंच माझं त्यांनी माझं म्हणणं राशीन कर्जत पोलीस स्टेशननी अधिकाऱ्यांनी माझं या म्हणणं ऐकून घ्यावा आणि त्यांना बोलावणं करावं.